माडी लागली बनवायला आता बनवायला माडी लागली बनवायला सात बघा ताळाची व आता ताळाची व सैरी बघा नावाची व माडी केली तयार माडी केली तयार पहिल्याच यवगाला पहिल्याच यवगाला अरुण्या यवगाला दाट झालेला सात बघा ताळाची व माडी केली तयार पहिल्याच यवगाला पहिल्याच यवगाला कामट्या या लोकान व कामट्या या लोकाना या दादाना कवड्या बघा दादाना काम केलं तयार व निघून या चालले माघारी फिरले निघून या चालले आली कोट्या निघून आली कोट्या निघून सांगतोय तुम्हाला वरनारपूर गावाला नारपूर गावाला राजाच्या या वाड्याला समरान मांडला समरणाच्या गादीला.
म्हणून
नाड्या गावामध्ये जाऊन
म्हणून म्हणताना देवा माडी तयार करून कामाची लोक देवा निघून चालले त्या नारदपूर गावाला राजाच्या वाड्याला.
हो अशी तरी चौघी जणी कामात गेले, राजाला राम राम केला संध्या.
अगदी राम राम करून पाचची मुद्रा घालून राम राम आलं का काम केलं मग काय हरकत नाही.
राम राम रे सनी, राम राम. हो, पूर्ण काम करून आलो बघ. पगार 500 रुपये.
म्हणून इकडे काय चाललंय देवावर काय?
नारायण राजाने विचार केला, मला आता 12 वर्षाचा पाणी मेंढ्यामध्ये घातलं पाहिजे बरं काय.
बया कारभारी आले किती लोक आहे का नाही?
औ खरंय की
मग आता काय करावं लागेल तिला तुम्ही सांगता कसं?
कारभारी ना हो, तुला कळलं नाही का समजा अपमान केलाय की अजिबात कारभारी कारभारी करून कारभारीला ढिलं पाडशील.
अहो लेकरू हाकलं म्हणून मांडीवर टाकते ते का?
बस आता मांडीचं तेसलं काय काढ नको, तिला तेवढी शिक्षा द्यायची म्हणजे द्यायचीच.
खरं म्हणतो काय?
हा हा नाही नाही
हा, मी बी मांजरीन तसलीच आहे बाबाटे टमाटे एका म्हणून म्हणताना कारभारी
नाही, खरंय खरंय. धर्माच्या लेकीला बाबा त्या पहिल्या सती उघडा झाला.
हे बर का 12 वर्षाचं पाणी तयार करायचं देवा.
असं जर म्हणून दादा एकामेकाला सांगून बाबा त्या घराच्या घरची त्या राजाच्या वाड्याला.
गाणं गाऊन बर का पहिली माझी ओवी गाईन माझ्या आईला.
माझी ववी ग माझ्या आईला.
पहिली माझी गाईन माझ्या आईला.
माझी ववी ग माझ्या आईला.
पेंडी सोडा गायला तुये
रे
पेंडी सोडा गायला तुये
तरी माझी ववी ग गायन माझ्या बाबाला.
तरी माझी ओवी गाईन माझ्या भावाला. आणि तशी
माझी ववी ग गायन माझ्या बाबाला. तरी माझी ववी ग गायन माझ्या भावाला.
आणि सर्व देवाला
रे
आणि सर्व देवाला तुये
माझी ववी ग
बहिणच्या बाईला.
माझी ववी ग
बहिणच्या बाईला. गवा माझ्या करीला
माझ्या मारू का?
काय झालं काय झालं?
तिला तिला थोडा, तिला थोडा, मी नाही म्हणत.
हा
हिला हिला
मी नाही ती गाणं म्हणत.
किशन लटकाईन दोघी बापाला भावाला कुठं काय
हिलाच लय जोर होता, हीच म्हणत होती. मी नाही, ही म्हणत
हा
का
होती.
तुला जाई बाप हाय तर माझं नाही ते जगा फिराय गेलं ते वय.
नव मी काय तुला कवार तुला बोलली का?
आहे का काय का?
कवाच बोलत नाही आळ्या मोळ्याची.
अरे बाबा, असं म्हण की माझ्या आई बापाला म्हण.
हा
हा
आम्हाला काय गाणं येत नाही का? लय येते ती.
असं
मग
मग काय
आणि मग एवढं एवढं का तसं म्हणत होता?
आता म्हणते, आता म्हणू
आम्हाला काय माहिती तुमच्या आई बापाला.
माहित नाही एवढा मोठा संसार करायचा माहिती पडला.
हा काय म्हण का?
म्हणून माझी वरी ग नवऱ्याच्या आईला, माझी वरी ग नवऱ्याच्या आईला,
चांगलं म्हणा. हा?
कुशालाच बदा बदा मारतोय.
लागली
अय दादा, आयला खरंच गाड्या तुझ्या बायकाच्या बर का.
करते माग मी बी बघते
काय करायचं बाबा?
लय
अरे त्या खंडोबाच्या जीवाला माझ्या जीवाला मोठ्या धाक झाला या.
कशा
नवा
ती म्हणत नाही का मेन्या दोन
काय गाणी बाय
आमच्या आई बापाला म्हणलं तरी मी मारतोया.
तलवारी? काय नाही नाही, मेन्या दोन तलवारी. हे बघा ही तलवारी कसली आहे त्या
तुझ्या आई बापाला म्हणलं तरी मी मारतोया.
आयला लय भारी गाणी म्हणते त्या.
गाणी.
कसं म्हणाय तुला?
आता काय सांगायचं, गाणी एवढे सुंदर म्हणते ते, एवढ्या त्यांच्याच मनाला पटत नसेल.
सातवी माझी वरी ग नवऱ्याच्या बापाला, सातवी माझी वरी ग नवऱ्याच्या बापाला, कालोळ कुपाला ये रे बाई, कालोळ कुपाला ये रे बाई, सातवी माझी वरी ग सासू आणि सासरा, सातवी माझी वरी ग सासू आणि सासरा, सासू आणि सासरा फिरवत्यात तिसरा, फिरवत्यात तिसरा, नवरा गलीचा कुत्रा.
आता चित्रा नवरा कुत्रा.
ए, दादा.
बारकाय ती बारकाय पिल्लू.
अरे दादा, मार.
आता का नाही?
आता मारू नको ना.